मुंबई नाशिक महामार्गावरील हॉटेल परिवार गार्डन समोरील खराब झालेल्या सेवा रस्त्यांमुळे वाहनांना आसनगावमध्ये प्रवेश करताना अडचण व अडथळे निर्माण होत आहेत. आसनगावातील मुख्य सेवा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाले असून या रस्त्यांवरून जड वाहनांची वाहतूक होत असल्याने रस्ते आणखीनच खराब होत आहेत. तसेच सेवा रस्ते अर्धवट अवस्थेत असून आसनगावात वळण घेताना मोठ्या वाहनांना अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प होते. रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था आणि वळण घेताना अडथळे येत असल्याने ST महामंडळाने आपली बस सेवा बंद केली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करूनही सेवा रस्त्यांची दुरुस्ती निकृष्ट दर्जाची झाल्यामुळे पुन्हा समस्या जैसे ते असल्याने पाहावयास मिळत आहे. तसेच आसनगाव सेवा रस्ता हा अर्धवट खुला आहे, तो पूर्णपणे खुला करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे, जेणेकरून वाहनांना वळण घेण्यास अडचण निर्माण होणार नाही. या समस्यांमुळे नागरिक संतप्त असून सेवा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून वाहतूक सुरळीत करण्यात यावी अशी मागणी होत आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNetwork.
नमस्कार मंडळी, मी आसनगाव शरद राऊत, आसनगाव गावामधील रहिवासी आहे आणि मी सर्वांना हीच आसनगावच्या वतीने विनंती करतो का हा जो सर्व्हिस रोड हा दिलेला आहे, हा किती दिवसांपासून हा काम जो आहे हा रखडलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे माहिती आहे का, ॲक्झॅक्ट इकडनं टर्न मारताना एखादी बाईक असेल किंवा एखादी मोठी गाडी असेल यांचा व्यवस्थितपणे टर्न बसत नाही. त्या टर्नामुळे असे काही अपघात टळलेले आम्ही लाईव्ह बघितलेले आहे. का एखादी फॅमिली आहे, लहान मुलगा घेऊन आलेली आहे आणि इकडनं टर्न घेताना ती फॅमिली अक्षरशः पडते आणि उचलायला आम्ही इथनं धावतो, कारण आम्ही बाजूला छोटासा व्यवसाय पान शॉप वगैरे चालवतो.
दोन दोन फॅमिली पडतात.
पण या निष्काळजीपणे असं एकदम म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं लक्षात नाही आहे. या ठिकाणी हा काम केलेला आहे, ही दगडं ही बंद करून ठेवलेले आहे, जेणेकरून इकडनं गाड्या आल्या तरी टर्न चांगला बसेल.
हे बघा, हे बघा इकडे. हे पण बंद करून ठेवलेलं आहे. यू टर्न पण नाही होत गाडीचा फिरायला.
आणि हे दगडंसुद्धा काढण्यात येत नाही आणि हा कॉन्क्रिटीकरण करून ठेवलं आहे अर्धवट, इकडेही काम बाकी शिल्लक ठेवले आहे. असा व्यवस्थित टर्न द्यावा, टर्न बसेल असा एखादी बस किंवा मोठी गाडी या दोन जणांचा व्यवस्थित टर्न बसेल असा या ठिकाणी काम करून द्यावा, एवढंच मी आसनगावच्या वतीने विनंती करतो.
इथून लीड लीड आली की लगेच पडून जाते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.